नमस्कार मित्रांनो, मी बैलगाडा प्रेमी बारामतीकर या यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः सुस्वागतम. मित्रांनो, <clears throat> Chhatrapati Shivaji Maharaj जयंतीनिमित्त आमदार रोहितदादा पवार यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र केसरी बैलगाडा शर्यत पर्व तिसरे या मैदानाचं प्रथमतः पहिले बक्षीस तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये, द्वितीय बक्षीस दोन लाख दोनशे दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपये, तृतीय बक्षीस दीड लाख रुपये, चतुर्थ बक्षीस एक लाख रुपये, पाचवे बक्षीस पंच्याहत्तर हजार रुपये, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस त्रेपन्न हजार तीनशे तेहतीस रुपये, सातव्या क्रमांकाचं बक्षीस तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये. त्याचप्रमाणे सेमीफायनलमध्ये येणाऱ्या दोन नंबरच्या गाडीला सुद्धा बक्षिसं ठेवलेले आहेत. मित्रांनो, सेमीफायनलतल्या प्रथम क्रमांकाचे बक्षीस एक्कावन्न हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय बक्षीस एक्केचाळ एकशे अकरा रुपये, तृतीय बक्षीस एकतीस हजार एकशे अकरा रुपये, चौथे बक्षीस पंचवीस हजार एकशे अकरा रुपये, त्याचप्रमाणे पाचवे बक्षीस एकवीस हजार एकशे अकरा रुपये, सहावे बक्षीस पंधरा हजार एकशे अकरा रुपये, सातव्या क्रमांकाचं बक्षीस अकरा हजार एकशे अकरा रुपये. मित्रांनो, या मैदानाची प्रवेश फी फक्त पाचशे रुपये आहे. त्याचप्रमाणे शंभर किलोमीटरच्या लांबून येणाऱ्या गाडीस दोन हजार रुपये ठेवलेले आहेत. मित्रांनो, हे मैदानाचं नियोजन खूप असं चांगल्या पद्धतीने केलं आहे. कर्जत जामखेड येथे हे मैदानाचं आयोजन केलं आहे. या मैदानाचं ठिकाण लकी हॉटेल शेजारी कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर ह्या ठिकाणी हे मैदानाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. मित्रांनो, शिवप्रेमी व त्याच पद्धतीने रोहितदादा मित्रमंडळ यांच्या वतीने हे आयोजक आहेत. तसेच मित्रांनो, या मैदानाचं वैशिष्ट्य असं एक आहे की पर्व तिसरं, परंतु मित्रांनो येणाऱ्या प्रत्येक बैलगाडा मालक असतील, चालक असतील, त्यांना मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करतो. तसेच आपल्या या मैदानाचं झेंडापंच म्हणून काम पाहणार आहेत धनावडे बापू, तसेच समालोचक म्हणून काम पाहणार आहेत समालोचक म्हणून काम पाहणार आहेत विकास जगदाळे सर व सुनील मोरे. तसेच आपल्या या मैदानाचं ज्या यूट्यूबचे लाईव्ह करणारे आहेत एस टी सी लाईव्ह तसेच शरद अड्डा ह्या दोन यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह होणार आहे. मित्रांनो, सांगण्याचा तात्पर्य एकच आहे, मैदानं भरपूर असतात परंतु गरिबाच्या बैलाला ह्यातच एक कुठंतरी पाचशे रुपये प्रवेश फी आहे. तसेच शंभर किलोमीटर लांबून येणाऱ्यांना सुद्धा दोन हजार रुपये आहेत. मित्रांनो, या मैदानावरती जो गरिबाचा ब-, गरिबातला गरिबाचा बैल असेल त्याला सुद्धा सुवर्ण संधी नाव कमावण्यासाठी खूप आहे. अशाच आपल्या बैलगाडी मालकांना, चालकांना असं एक आव्हान आहे की मित्रांनो, जे मैदान आयोजित केलंय रोहितदादा पवार यांच्या मित्रमंडळाने, हे मैदान अतिशय खूप छान आहे. त्याच पद्धतीने आपल्या बैलगाडी मालकांना सुद्धा एक चांगलं प्रेरणा दे देणारे मैदान आहे कर्जत जामखेड तिथे. तुम्ही सर्वजण आपापल्या ह्यानी हे मैदानाला आलं पाहिजे. तसेच या मैदानावरती काम पाहणारे आयोजक तसेच पंच म्हणून कमिटी जी नेमलेले आहे ते पुसेगाव येथील सर्व कमिटी येथे आहे, ते कामकाज अतिशय खूप सुंदर पाहणार आहेत. मित्रांनो, आपल्याला ह्या मैदानाचं आयोजन नियोजन आपण तर पाठीमागले दोन वर्ष पाहिलेत, आयोजन खूप सुंदर असतं, नियोजन बी खूप सुंदर असतं. त्याच पद्धतीने आपल्याला फक्त जायचंय मित्रांनो त्या मैदानावरती आणि आपल्या बैलाचं ज्या गटात एखाद्या टपच्या गाडीच्या गटात सुद्धा आपली गाडी घासली तर आपल्याला चांगली किंमत येणार आहे. त्याच पद्धतीने आपण सुद्धा सगळ्यांनी ह्या मैदानाला गेलं पाहिजे आणि या मैदानाची शोभा सुंदर अशी स्वच्छ वाढवली पाहिजे. आणि त्याच पद्धतीने काहीतरी आपल्याला घडवायचं आहे, काहीतरी करायचं आहे ह्या नात्याने आपण सर्वजण या मैदानाला महाराष्ट्र केसरी बैलगाडी मैदान कर्जत जामखेड येथे आपल्याला जायचंय. तुम्ही पण या, मी पण येणार आहे.